Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमधील सर्वच घटक पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मात्र या निवडणुका युती आणि आघाडी म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर याबाबत अनिश्चितता आहे. ही अनिश्चितता केवळ पक्षाच नाही तर स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांचं देखील टेन्शन वाढवत असल्याचं दिसून येत आहे. राज्यातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकांपूर्वी सत्ताधारी पक्षात इन्कमिंग सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष प्रवेशाचे मोठे सत्र सुरू झाल्याचे दिसत आहे. विविध पक्षांमधील प्रमुख पदाधिकारी आपापल्या समर्थकांसह अन्य पक्षात प्रवेश करत असल्याने राजकीय समीकरण बदलताना दिसत आहे. या प्रवेश सत्रामुळे ठाकरे गट, शिंदे सेना आणि काँग्रेसला मोठा फटका बसला असून अजित पवार गट आणि काँग्रेसची ताकद वाढताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी दिल्लीतील युवा काँग्रेस एकत्र जमले आहेत. त्यांनी युवा काँग्रेस ऑफिसच्या परिसरात आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. हे आंदोलन आता एका वेगळ्या वळणावर पोहोचलं आहे. पोलीस आंदोलनास्थळी पोहोचले असून आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सोमवारी सायंकाळी मतचोरीवरून राज्य सरकार आणि निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला होता. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याप्रमाणेच आदित्य ठाकरे यांनी प्रेझेंटेशन करत मतचोरी होत असल्याचा आरोप केला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा पप्पू बनू नये असा टोला आदित्य ठाकरेंना लगावला आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक वादळी ठरली. मंत्री आणि सचिवांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. प्रशासकीय अधिकाऱ्यांना मंत्र्यांनी धारेवर धरली. एकीकडे प्रशासन शेतकऱ्यांना मदत निधी मिळवण्याचा दावा करत आहे, तर तिकडे जिल्हाधिकारी मात्र मदतीबाबत वेगळा सूर आळवत आहे. तर शेतकरी मदत मिळाली नसल्याची ओरड करत असल्याचा आरोप मंत्र्यांनी केला. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करत काय मदत केली याचा घोषवार सादर करण्याचे निर्देश दिले. तर आमच्या मंत्रिमंडळ बैठकीत निवडणुकीपासून ते कोर्टापर्यंत अनेक निर्णय घेण्यात आले.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षण 2 सप्टेंबर आणि मराठा समाजातील तरुणांच्या लग्नावर मत व्यक्त केले. 2 सप्टेंबर रोजीच्या GR विरोधात आता प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा शड्डू ठोकले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपूर्वी राज्यात अनेक घडामोडी घडत आहेत, त्यात वंचितने भूमिका जाहीर केली आहे. ओबीसी महासंघ मंत्री छगन भुजबळ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सप्टेंबर महिन्यातील शासन निर्णयाला विरोध केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या तोंडावर नंदुरबारमध्ये भाजपची ताकद वाढली आहे. नंदुरबारच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची भाजपमध्ये घरवापसी झाली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत गावित यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह पुन्हा एकदा भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. यामुळे भाजपला जिल्ह्यात मोठे बळ मिळणार आहे. नंदुरबारमध्ये हिना गावित यांना मानणारा मोठा वर्ग असल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपला फायदा होणार आहे. भारताच्या मोठ्या त्रिसेवा सैन्य अभ्यासाच्या तयारीने पाकिस्तानमध्ये खळबळ उडाली आहे. भारत नुसता सराव करणार आहे, पण पाकिस्तानच्या मनात भीती आहे. भारताच्या या सैन्य सरावाला घाबरलेल्या पाकिस्तानने आपल्या देशातील अधिकांश हवाई मार्ग अस्थायी बंद केले आहेत. पाकिस्तानने जारी करून 28 आणि 29 ऑक्टोबरपर्यंत एअर रूट्स बंद केले आहेत. इस्लामाबाद, लाहोर, रहीम यार खान आणि लाईन ऑफ कंट्रोल जवळच्या भागात नोटॅम लागू करण्यात आला आहे. भारताच्या सैन्य सरावाला सुरुवात होण्याआधी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. विरोधकांकडून मतचोरीचा आरोप केला जात असून बोगस मतदार यादी असल्याचे पुरावे दाखवण्यात येत आहे. आधी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेतच बोगस आधार कार्ड काढून दाखवलं होतं. त्यानंतर आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील वरळी मतदारसंघात बोगस मतदार असल्याचे शिवसेना निर्धार मेळाव्यात व्हिडिओ PPT द्वारे दाखवून दिले. आता भाजप नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार आदित्य ठाकरे आणि आमदार रोहित पवार यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपावरून पलटवार केला आहे.
माजी मंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे नेते खडसे यांच्या जळगाव शहरातील शिवराम नगर भागातील निवासस्थानी चोरी झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताई नगर येथील पेट्रोल पंपावर चोरट्यांनी दरोडा टाकला होता. त्यातच एकनाथ खडसे यांच्या घरी आता चोरी झाल्याने जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे. यानंतर आता आमदार एकनाथ खडसे यांच्या घरातून किती रक्कम आणि कोणते दागिने चोरीला गेले याची यादी समोर आली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.